पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil आपल्या Y T Patil dairy farm या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज आपण एका खूप चांगल्या विषयावरती आपण चर्चा करायची आहे. काल रात्री आपली चर्चा झाली की कुठल्या कुठल्या म्हशी म्हणजे ताज्या ताज्या व्यालेल्या आहेत आणि त्या म्हशीमध्ये जर काम करायचं असेल किंवा गायीमध्ये जर यशस्वी काम करायचं असेल तर म्हशी गायीनं वर्षाला एक वासरू दिलं पाहिजे. हा कन्सेप्ट प्रत्येकाच्या गोट्यामध्ये चालू करायचा आहे. तर आता जर तुमच्या गोट्यातल्या म्हशी जर वर्षाला डिलिव्हरी बारा महिन्याच्या आत जर तुमच्या म्हशी जर एक वासरू देत असतील तरच आपला हा दुग्ध व्यवसाय परवडतो. किंवा गायीमध्ये जर काम करायचं असेल तर प्रत्येक गाय ही वर्षाला व्याली पाहिजे किंवा तिने वासरू दिलं पाहिजे, हा अतिशय महत्वाचा विषय आहे. मग आपली काल चर्चा झाल्यानंतर काय झालं की कुठल्या कुठल्या ताज्या ताज्या म्हशी व्यालेल्या आहेत ज्या एक महिन्याच्या आतल्या आहेत तर त्यांना गर्भाशयामध्ये औषध सोडायचं किंवा गर्भाशयाची अवस्था काय आहे वासरू दिल्यानंतर तिची जार व्यवस्थित पडले काय, त्याला मेट्रायटिस झालेला आहे काय, हे बारकाव्यानं आम्ही बघितलं. आणि त्यामध्ये हे सगळं बघितल्यानंतर आम्हाला असं दिसून आलं की म्हशी खाली बसल्यानंतर दह्यासारखी घाण पडते आणि अख्ख्या महाराष्ट्रभर गाभाच्या तक्रारी जोरात चालू आहेत. तर यासाठी मी <clears throat> मला वाटलं की चला बाबा आज सगळे भैये लोक आहेत, डॉक्टर साहेब आहेत, आमचे बंधुराजे बी आहेत, सगळे आपण एक पाच सहा जण होऊन आपल्या पाच सहा पेशंट आहेत की त्या डिलिव्हरी झाल्यानंतर गर्भाशयातनं दह्यासारखी घाण येते, मग त्याला औषध सोडायचं, मग काय सोडायचं, कसं सोडायचं, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला खूप चांगल्या मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहे. पशुपालक मित्रांनो, आता ही म्हैस विऊन मला वाटते पंधरा ते वीस दिवस झालं, ही खाली बसल्यानंतर दह्यासारखी घाण पडत होती. म्हणजे अशा पद्धतीनं जर ही घाण पडत असेल तर समजून घ्यायचं गर्भाशयामध्ये पूर्ण इन्फेक्शन आहे. आणि अशा पद्धतीनं जर असंच राहिलं तर त्याचं इतकं इन्फेक्शन वाढत जातं आणि मग रिपीट रिपीट माझ्यावर येतं, हिचं ऋतुचक्र चालू होतो, पण ही गाभण राहील म्हणजे कन्सिव्ह राहणं जो रेट आहे तो तुमचा अगदी कमी, म्हणजे जवळजवळ मला वाटत नाही की दोन दोन वर्ष ह्या गाभ राहतील अशा. तर म्हशीमध्ये आपण काम करायचं आहे की अशा पद्धतीची जर घाण पडत असेल तर निश्चितपणानं औषध सोडायचं आहे. आता आता हा दोन नंबरचा पेशंट आहे, ज्याच्या ज्याच्या गोठ्यामध्ये ताज्या ताज्या गायी किंवा म्हशी व्याल्या व्याल्या त्यांनी डॉक्टरांच्या बरोबर कुठली चर्चा करावी, कारण आम्ही पंचवीस सव्वीस वर्ष झालं या व्यवसायामध्ये, आयुष्यात दुसरं काही काम केलं नाही, फक्त कुठलं काम केलं गोट्याच्या व्यवस्थापनामध्ये बघत बघत म्हैस माझा येते काय, गाय माझा येते काय, गर्भाशयामध्ये घाण आहे काय, दर वर्षाला एखादं वासरू मिळतं का, अशा पद्धतीचंही आम्ही काम करत राहतो. त्यामुळे डॉक्टरांच्या हाताखाली राहून राहून काय झालंय आपल्यालाही त्यातलं थोडंफार जर असं समजल्यामुळं डॉक्टरांच्या आणि आमच्या ह्या विषयामध्ये की आता हे बघा, हे पूर्ण याला मॅट्रायटिस नावाचा आजार म्हणायचा. तर अशी घाण जर गर्भाशयामध्ये जर कायमस्वरूपी राहिली तर निश्चितपणानं तुमच्या गायी किंवा तुमच्या म्हशी गाभण जाणार नाहीत. तर याचा हा एक रिझल्ट आहे किंवा त्याचा एक त्याला आपण काय म्हणूया, हा एक विषय आहे त्याचा. तर यामध्ये तुम्हाला खूप चांगलं काम करायचं आहे. आता डॉक्टर साहेबांनी याच्या गर्भाशयामध्ये इन्फेक्शन आहे काय, सूज आहे काय हे बघितलंय. गण वगैरे सगळी सोबत आहे. आमच्या गोठ्यावर गेली जवळजवळ यशस्वीरित्या चौदा पंधरा वर्ष झालं यांनी काम केलेलं आहे. या म्हशीला आता गर्भाशयामध्ये औषध दोघींना पण सोडले. आता <clears throat> डॉक्टरांच्या सल्ल्यानं ह्याला व्हेटमेट इंजेक्शन द्यायचं आहे. डॉक्टर साहेब, ह्याच्यामुळे काय होणार आहे व्हेटमेट इंजेक्शनमुळे?
जी गर्भाशयाची जी घाण आहे, घर कचरा आतमध्ये आहे, जो वारेची घाण आहे ती बाहेर पडायला चांगली मदत होते.
हम्म
ही जवळजवळ बहात्तर तास त्याच्यावर काम करते. आणि आणि पुढचा जो माज येणार आहे, कारण हार्मोन्स पर इंजेक्शन आहे, पुढचा माज देखील प्रखर आणि जाणीवपूर्वक दाखवते.
व्हेटमेट हम्म हम्म
सुई पडते.
आता द्या तुम्ही तसंच पलीकडच्या बाजूला. आता हे व्हेटमेट इंजेक्शन I am द्यायचं आहे. याला इंजेक्शन दिलेलं आहे. हिला पण आता वेटमेट द्यायचा आहे, जेणेकरून गर्भाशयातला असणारा कचरा पूर्ण डॉक्टरांच्या सल्ल्यानं हे करून द्यायचा आहे.
याला कुठे होती?
असे पेशंट जे आहेत ह्या प्रत्येक पेशंटला म्हणजे महिन्या दोन महिन्यातून आपण एकदा ही मोहीम काढतो की, कारण म्हशीमध्ये कसं असतं, मुका माज असतो आणि म्हशी माजावालेल्या शक्यता म्हणजे शक्यतो कळत नाहीत. यासाठी मालकाचं तर लक्ष असावं लागतं, नाही तर मुक्त तरी गोठा असावा लागतो. यासाठी आता आमच्या गोठ्यामध्ये सगळ्या म्हशी या मुक्त सोडलेल्या आहेत. कारण दोन हजार चौदा पासून जेवढ्या जेवढ्या काय म्हशी आहेत तेवढ्या सगळ्या म्हशी आम्ही आजपर्यंत सांभाळलेल्या आहे. आठ आठ वेताच्या, नऊ नऊ वेताच्या सुद्धा म्हशी जरी असल्या तरी त्यांना काय अडचण नाही. म्हणजे अशा पद्धतीचं आपण काम या ठिकाणी केलेलं आहे. मुक्त गोठ्यामुळे फक्त एक काम होतं की जनावराचा मांस आणि गर्भाशयातली घाण हालचाल असल्यामुळं गर्भाशयातली हा म्हणजे जी घाण आहे ती लगेच बाहेर पडते. ह्या म्हशीला जसं मागच्या दोन म्हशीला जसं इन्फेक्शन होतं त्या पद्धतीने ह्याला नाही आहे. मग ह्याला लिक्झन सोडलेलं आहे. आता ह्याला लिक्झन सोडायचं आहे, कारण हे अँटीबायोटिक खूप चांगलं काम करतं याच्यामध्ये. तुम्ही लिक्झन औषध असं सिरिंजमध्ये भरून घ्यायचं, कारण सोडायला बरं पडतं ते. ह्याला व्हेटमेट द्यायची गरज नाही. ज्याच्यामध्ये इन्फेक्शन नाही त्याला व्हेटमेट द्यायची गरजच नाही, कारण गर्भाशयाला सूज असल्यानंतर सुद्धा पानाच्या तक्रारी होऊ शकतात. गर्भाशयाला जर सूज असेल तर पानाच्या तक्रारी होतात. आणि दुसरा विषय असा आहे की पानवं तर नाहीच नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, दूध कमी येतं, दूध कमी येतं, मनापासून खात नाही, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. ह्या म्हशीच्या गर्भाशयाला टोन असल्यामुळं असं वाटायला लागलं की फॉस्फरसची कमी आहे. त्यासाठी टोनोफॉस्फन औषध सोडल्यानंतर टोनोफॉस्फन वीस एम एल ह्याला द्यायचं आहे. ह्या रेडीला, ही घरचीच रेडी आहे, दुसऱ्या वेताची आहे. हिच्या गर्भाशयामध्ये जराशी घाण दिसत होती मागच्या चार दिवसात. तर आता बघूया घाण, इन्फेक्शन पांढरं जर असेल, भरपूर प्रमाणात पांढरं आहे, इन्फेक्शन आहेच. ह्याला पण अँटीबायोटिक सोडून ह्याला पण जवळजवळ व्हेटमेट दोन मिली दिलं पाहिजे.
अशी घाण अशी घाण असेल तर समजायचं आपली जनावर माझावर जरी आली तर गाभ धरणार नाहीत. यासाठी तुम्हाला ट्रीटमेंट करणं अतिशय गरजेचं आहे. मेट्रायटिसवरती जर काम केलं तर निश्चितपणानं आपल्याला एक वर्षाला एक वेत शंभर टक्के मिळू शकतं. आणि जी जर ऑर्डर सिस्टम बघितली तर सुपर आहे, पाच पाच लिटर तर दूध देतं ते. पहिल्या वेताला आम्हाला पाच पाच दिलं होतं, पण अशी घाण असल्यामुळं थोडंसं पानाच्या तक्रारी पण राहतात आणि दूध पण कमी येतं. गर्भाशयाला कायम सूज राहते आणि ठणक राहते, त्यामुळे हे काम करणं अतिशय गरजेचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, गाभाच्या तक्रारी कमी करण्यासाठी आपल्याला अशी ट्रीटमेंट करणं किंवा अशा पद्धतीनं डॉक्टरांच्या आणि कामगारांच्या सहाय्यानं हे सगळं काम करणं आणि वर्षाला एक वेत घेणं हे म्हणजे फायद्याचं होईल. आणि हे खऱ्या अर्थानं आपल्याला म्हशीचे गोटे जिथं जिथं फेल जातात त्याच्या पाठीमागचे कारण आहे की गाभाच्या तक्रारी, आणि गाईचे पण गोटे जिथं जिथं फेल जातात तिथं असा विषय आहे की तिथं गाभाच्या तक्रारी म्हणजे गाभण हे महाराष्ट्रभर सगळं चालू आहे. आणि याच्या पाठीमागची कारणं काय असू शकतात तर गर्भाशयामध्ये इन्फेक्शन हे नैसर्गिक होत असतं किंवा अनैसर्गिक म्हणजे थोडक्यात काय, आम्ही कसं पण हात लावतो, कसं पण वासरू ओढतो किंवा गर्भाशय ढिलं पडतं किंवा खाली जमिनीवरचं इन्फेक्शन होतं, म्हणजे अशा कारणं भरपूर आहेत. असं कारण असं एकच नाही आहे त्याला. तर असंही तुमच्या गोठ्यामध्ये जर होत असेल तर अशी ट्रीटमेंट करून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्हाला जर प्रशिक्षण घ्यायचं असेल तर दोन दिवसाचं आम्हाला गोठा व्यवस्थापनाचं प्रशिक्षण आहे, तुम्ही जरूर या. तीन दिवसाचं निवासी ट्रेनिंग आपल्याला बाय प्रोडक्टचं आहे, खवा, बासुंदी, पनीर वगैरे सगळं बनवायचं असेल तर तुम्हाला तीन दिवसाचं आहे. यायचंच नसेल तर डेअरी क्लब नावाची ॲप आहे, ती प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्या. चारा व्यवस्थापनामध्ये जर पाहिजे असेल तर पशु ई चारा गुगलवरती जाऊन टाईप करायचं आणि तुम्ही तुमच्या या अशा जातीवंत जनावरांना चारा मागून घ्यायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ आज जरूर कळवा. आता आपण या ठिकाणी असंच इथंच थांबूया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.